नमस्कार, आस्वाद मराठी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीचा फोडीव झुणका कसा बनवायचा ते बघूया. फोडीव झुणका करण्यासाठी मी इथं 2 वाटी चणा डाळ म्हणजे 200 ग्रॅम चणा डाळ घेतली आहे. ही चणा डाळ मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. मी इथं चणा डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही चणा डाळ मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. मी ही चणा डाळ रात्रभर भिजत ठेवली आहे. तुम्ही बघू शकताय मस्त अशी चणा डाळ फुलली आहे. आता ही चणा डाळ आपल्याला मिक्सरला भरडी वाटून घ्यायची आहे. त्याआधी आपण यासाठी लागणारा मसाला वाटून घेऊया. मी इथं 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 5-6 हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले आहे. यामध्येच 1 चमचा जिरं टाकूया आणि हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया. मी इथं पाणी न घालता सगळा मसाला मिक्सरला बारीक करून घेतला आहे. याच भांड्यामध्ये आता आपण चणा डाळ पण बारीक करून घेऊया. चणा डाळ पण आपल्याला पाणी न घालता भरडी वाटून घ्यायची आहे. लागलंच तर आपण यामध्ये चमचाभर पाणी टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व चणा डाळ भरडी वाटून घ्यायची आहे. मी या डाळीमध्ये अजिबात पाणी वापरलेले नाही. मस्त अशी भरडी चणा डाळ वाटली गेली आहे. आता ही वाटलेली चणा डाळ आपण एका बाउलमध्ये काढूया आणि अशाच पद्धतीने सर्व चणा डाळ आपण बारीक करून घेऊया. मी इथं सर्व चणा डाळ मिक्सरला बारीक करून घेतली आहे. यामध्ये आता आपण 1 चमचा हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. यामध्येच आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला मसाला टाकूया. थोडीशी यामध्ये कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरमुळे मस्त अशी चव येते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. चमच्याने व्यवस्थित मिक्स होणार नाही, आपण हातानेच आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. डाळीचं हे मिश्रण इथं चांगलं मिक्स करून झालं आहे. आता हे बाजूला ठेवूया. या चाळणीला मी चारी बाजूनी तेल लावून घेतले आहे. यामध्ये आपण या पिठाचे असे लांबडे गोळे करून ठेवूया, कारण हे पीठ आपल्याला उकडून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने सगळे आपण गोळे तयार करून घेऊया. दुसऱ्या साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यावरही आपण चाळण ठेवूया. इथं आपले सर्व गोळे बनवून तयार झाले आहेत. आता ही चाळण आपण उकडण्यासाठी ठेवून देऊया. पाणी गरम झाले, यावर आपण आता ही चाळण ठेवूया. यावर एक झाकण देऊया आणि 20 ते 25 मिनिट हे पीठ आपल्याला चांगलं उकडून घ्यायचं आहे. 25 मिनिट झाले आहेत. आता आपण बघूया पीठ शिजलं आहे काय. तुम्ही बघू शकताय मस्त असं पीठ शिजलं आहे. आता चाळण आपण खाली उतरून घेऊया, गॅस बंद करूया. आता हे पीठ आपल्याला 15 ते 20 मिनिट थंड करून घ्यायचं आहे. नंतर आपण पुढची प्रोसेस करूया. 20 मिनिट झाले आहेत, पिठाचे गोळे सर्व थंड झाले आहेत. आपण हे सर्व गोळे एका ताटामध्ये काढूया. हे सर्व गोळे आपले ताटामध्ये काढून आपल्याला हे फोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व गोळे फोडून घ्यायचे आहेत. हे पीठ अशा पद्धतीने फोडून घेतलं जातं, म्हणूनच याला फोडीव झुणका म्हटलं जातं. यामध्ये वाटलेला मसाला टाकल्यामुळे हे उकडलेलं पीठ असं खायला सुद्धा खूप छान लागतं. अशा पद्धतीने आपण सर्व गोळे फोडून घेऊया. इथं आपले सर्व गोळे फोडून झाले आहेत. आता आपण याला फोडणी देऊया. कढई गरम झाले, यामध्ये आपण 3 पळी तेल टाकूया. यामध्ये आता आपण बारीक चिरलेले 3 मीडियम साईजचे कांदे टाकूया. कांदा आपल्याला 5-7 मिनिट चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजून घेतला की कोणताही पदार्थ लवकर खराब होत नाही. आता हा कांदा आपल्याला अजून एक 2-3 मिनिट परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर भाजला गेला आहे. यामध्ये आपण कांद्यापुरतंच मीठ टाकूया, कारण आपण उकडून घेतलेल्या पिठामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण फोडून घेतलेलं पीठ टाकूया. अशा पद्धतीने केलेला झुणका अप्रतिम लागतो, एकदा नक्की करून बघा. आणि हा झुणका 2 दिवस खराब होत नाही. गावाकडची लोकं प्रवासाला जाताना आवर्जून हा झुणका आणि शेंगदाण्याचा म्हाद्या बनवून घेऊन जातात, कारण प्रवासात अशा पद्धतीचा झुणका आणि म्हाद्या अजिबात खराब होत नाही.
कांद्यामध्ये हे उकडलेलं पीठ आपल्याला 5-7 मिनिट चांगलं खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. झुणका चांगला परतला गेला आहे. यामध्ये आता आपण मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकूया. झुणक्याचा मस्त असा घमघमाट सुटला आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने झुणका नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा हा झुणका कसा झाला होता ते. इथं आपला झुणका बनून तयार झाला आहे. आता आपण हा झुणका सर्व करूया. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.